आजचा प्रश्न आहे, नावेत बसलेल्या 25 मुलांचे सरासरी वजन 22 किलोग्रॅम आहे. नाविकासहित सर्वांचे वजन 24 किलोग्रॅम झाले तर नावाड्याचे वजन किती? आता आपल्याला एकूण वजन काढायचं आहे, त्यामुळे आपण 25 मुलांचं एकूण वजन काढण्यासाठी 25 गुणिले 22 असं करणार आहोत. पहा, आता इथे 25 गुणिले 22 हा गुणाकार केल्यानंतर आपल्याला गुणाकार भेटत आहे पहा 550. आता इथे नाविकासहित सर्वांचे वजन, एकूण मुलं किती आहेत 25 आणि नाविक 1 म्हणजेच 25 अधिक 1 बरोबर हे झाले 26. म्हणजे आता आपल्याला 26 जणांचे मिळून वजन काढायचं आहे. पहा एकूण वजन इथे मग आता आपल्याला काय करावं लागणार आहे, 26, नाविकासहित किती आहेत 24 किलोग्रॅम, म्हणून आपण 26ला 24ने गुणणार आहोत. आता ही गुणाकाराची क्रिया केल्यानंतर आपल्याला इथे 624 हा गुणाकार आलेला आहे. आता आपल्याला काय विचारेल, नावाड्याचे वजन विचारलेले आहे. आता ह्या 624मधून 550 वजा करायचे. इथे पहा 624 वजा 550, इथे पहा 4 0 इथं आले 4 आणि 12मधून 5 गेले 7, इथे वरती इकडचा हातचा घेतला म्हणजे 0 आले इथे, म्हणजे 74. म्हणजे नावाड्याचे वजन किती झालेले आहे, तर नावाड्याचे वजन बरोबर 74 किलोग्रॅम.